धरण विरोधी संघर्ष समिती पुन्हा आक्रमक. रविवार दहा मार्चला सकाळी दहा वाजता खडका येथील धरण स्थळावर धरण विरोधक धडकणार. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील पंच्याण्णव गावातील लोकांना विश्वासात न घेता पहिल्या टप्प्यातील अठरा गावापैकी सतरा गावे पेसा अंतर्गत अंतर्गत असून ह्या पेसा ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ज्या अटी व मागण्या असलेले ठराव महाराष्ट्र सरकार व पाटबंधारे विभागाला दिले आहे, त्याकडे सरकार व पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करून हा प्रकल्प सुरू करण्याच्या हालचाली करीत असल्याने निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा ही पुन्हा आक्रमक झाली असून धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बुडीत क्षेत्रातील जनतेच्या सहकार्याने शासन स्तरावरून प्रकल्प सुरू करण्याचा सुरू असलेला डाव हाणून पाडण्यासाठी दिनांक दहा मार्च सकाळी दहा वाजता खडका व खंबाळा या धरण रेषेच्या मुख्य भिंतीवरील सुरू असलेले झाडांचे सर्वेक्षण, मार्किंग व लाल झेंड्या लावल्या आहेत त्या पूर्णपणे उखडून फेकण्याचे व सर्व खुणा पुसून टाकण्यासाठी धरण विरोधी संघर्ष समिती आक्रमक झालेली आहे. मुख्य धरण रेषेवर गेल्या आठवड्याभरापासून पाटबंधारे विभागाने सुरू केलेले काम हे बेकायदेशीर, न्यायालयाचा अवमान करणारे व पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेला दिलेल्या अधिकाराची पायमल्ली करणारे आहे, असा आरोप धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. शासन व पाटबंधारे विभाग न्यायालयात असलेल्या धरण विरोधी संघर्ष समितीच्या केसेसच्या निकालाची वाट पाहता आणि पेसा ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेतून ज्या काही मागण्या व अटी सुचविल्या त्या मागण्याबद्दल व अटीबद्दल कुठलीही चर्चा न करता हिटलरशाही, अरेरावी व जुलमी पद्धतीने हा प्रकल्प सुरू करण्याच्या हालचाली करीत असल्याने निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची काल तातडीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा प्रकल्प हाणून पाडण्यासाठी दहा मार्चला सकाळी दहा वाजता खडका येथील धरण रेषेवर धडक देऊन शासनाने प्रकल्प संदर्भात केलेल्या खुणा व रोवलेले लाल झेंडे हे उखडून फेकण्यासाठी धरण विरोधी संघर्ष समिती सज्ज झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शासनाविरुद्ध धरण विरोधी संघर्ष समितीचा संघर्ष भविष्यात कसा पेटतो हे येणाऱ्या काळातच दिसेल. महाराष्ट्र शासनाने नेमलेल्या चितळे समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करा, सिरीज ऑफ बॅरेज बांधा, या प्रकल्पाला पर्यायी व्यवस्था करा अथवा एवढं करूनही जर हा प्रकल्प करायचाच असेल तर बुडीत क्षेत्रातील पेसा अंतर्गत असलेल्या ग्रामसभांनी ज्या ज्या मागण्या व अटी टाकून ग्रामसभेचे ठराव दिले आहे.
त्या ठरावाची पूर्णपणे अंमलबजावणी झाल्याशिवाय सरकारने व पाटबंधारे विभागाने या प्रकल्पाचे काम सुरू करू नये. तसेच हरित लवाद पुणे आणि औरंगाबाद हायकोर्ट येथे धरण विरोधी संघर्ष समितीच्या ज्या केसेस चालू आहे त्यांचा निकाल येईपर्यंत शासनाने व पाटबंधारे विभागाने या प्रकल्पाच्या कामाला हात लावू नये, असे धरण विरोधी संघर्ष समितीची ही प्रमुख मागणी असून या मागणीला डावलून पाटबंधारे विभाग गेल्या काही दिवसापासून प्रकल्प सुरू करण्याच्या दृष्टीने हालचाली करत असल्याने पुन्हा एकदा धरण विरोधी संघर्ष समितीने आक्रमक भूमिका घेत धरणाच्या मुख्य भिंतीवर करण्यात आलेल्या सर्व प्रकारच्या खुणा पुसून टाकण्यासाठी दहा मार्चला सकाळी दहा वाजता खडका येथील धरण स्थळावर धडक देण्याचे ठरविलेले आहे. यामध्ये बुडीत क्षेत्रातील सर्व जनतेनी, आया बहिणींनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन धरण विरोधी संघर्ष समितीने केले आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, aapki awaz.
धरणग्रस्त निम्न पैनगंगा धरणग्रस्त बंधूंनो, मित्रांनो, ज्या धरणाचा विरोध गेल्या सव्वीस वर्षापासून आपण करत आहोत त्या धरणाला सरकार आता सुरुवात करत आहे. आपली कोणती म्हणणं ऐकलं नाही आहे, आपल्या कोणा अर्जाचा जबाब देत नाही आणि ग्रामसभेचे विरोधात ठराव असताना हे बेकायदेशीर काम त्या ठिकाणी त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्न केला. दिशा दाखवलेली आहे, झेंड्या रवणे वगैरे त्या ठिकाणी अमुक टमुक साफसफाई करणे वगैरे हे सगळा प्रकार चालू केलेला आहे. तर आपल्याला त्या ह्या बेकायदेशीर कामाला विरोध करायचा आहे आणि सगळ्या जमगठ्ठ्यानं करायचा आहे. आपला आपली नाराजी काय आहे तो तेही दाखवायची आहे आणि तिथे नुसतेच दाखवण्यापुरतं नाही तर सरकार जर ते असं सुरू ठेवत असेल तर आमचीसुद्धा ही सुरुवात आहे आणि आपणसुद्धा सर्व ते हे करत आहोत हे लक्षात घ्या. कारण पहिल्या टप्प्यात जरी अठरा गावं घेतले तरी अठरा गावं जाणार नाही, हे पंच्याण्णव गावाचं मरण आहे. ते हे धरण म्हणजे पंच्याण्णव गावचं मरण आहे. तुम्ही म्हणसाल बा आम्ही पाठीमागं आहोत, दुसऱ्या टप्प्यात आहोत, तिसऱ्या टप्प्यात आहोत, त्या त्या इथं भिंत बांधणं सुरू झाली नाही, ती जर ओके झाली तर बाकीचे बाकीच्याला पैसे तर काय काही विचारायलाच सुद्धा सदा सरकार तयार होणार नाही. पाणी कोंडल आणि आपल्याला उठून पळायला लागेल त्या उंदरं मांजरं जसे पळते तसे. तर ही परिस्थिती होऊ द्यायची नाही आहे. आपली सगळी लढाई, जो विरोध आहे तो धरणाच्या जमिनीच्या धरणाचे ठिकाण जे आहे खडका आणि खंबाळाच्या मध्ये भिंतीवरच आहे आणि ह्या भिंतीला कुठल्याही परिस्थितीत होऊ द्यायचं नाही आणि हे धरण होऊ द्यायचं नाही. बॅरेजेसची आपली मागणी आहे, रास्त मागणी आहे, कोणीच त्याला नाकारू शकत नाही आणि त्याच्यासाठी बैठक घ्यायला सरकार तयार होतं. ते पाळ न पाळता कामाला सुरुवातीचे चिन्ह त्यांनी दाखवलेले आहे. तर ते चिन्ह आपल्याला दहा तारखेला रविवारला उपटून फेकायचे आहे. सरकारने जे सुरू केले बेकायदेशीर काम, तुम्हाला ज्याच्या उरावर तुम्हाला धरण बांधायचं त्या शेतकऱ्याला तुम्ही विचारायला तयार नाही, त्या गावकऱ्याला तुम्ही विचारायला नाही, याच्यापेक्षा जगातली झुंडशाही हुकुमशाही तर कोणाचीच असू शकत नाही.
आणि हे आम्ही सहन करणार नाही. आणि इथं स इथं हे जे सरकारनं बेकायदेशीर गोष्ट चालवलेली आहे त्याचा प्राणपणानं विरोध करू आणि शेवटपर्यंत करू.
ए थांबा बाहेरचे.
कारण आमच्याजवळ जेवढी कुमक आहे चौऱ्याण्णव गावची, तेवढे लोकंसुद्धा याच्यात ती पणाला लावणार आहोत आम्ही. आता सध्याच्या मुहूर्ताला आपण सगळ्यांनी यायचं, ज्यांना शक्य होतं त्यांनी. मोटरसायकलवाला ज्या गावाचा भूमिपुत्र आहे त्यांनी गैरहजर राहता कामा नये, त्याला येता येते वेगानं आणि त्यांना आलंच पाहिजे. न आणि सर्व तरुण लोकांजवळच आहे. तरुण लोकं जर याच्यात भाग घेणार नाही, यार तुमच्यासाठी तर आम्ही मरा लागलो, तुमच्यासाठी आम्ही धडपडा लागलो सव्वीस वर्षापासून, तर तुम्ही तुमची गैरहजेरी हे तुम्हाला माफ करण्यासारखी राहणार नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी आलं पाहिजे, प्रत्येक गावच्या धरणग्रस्तातल्या बुडीत क्षेत्रातल्या तरुणांनी. तर अशी आमची जी सर्वांची समितीची आज मिटिंग झाली. गावकरी होते काही, झापडी गावचे आदिवासी होते, पिसातले गाव आहे आपल्या, आपण कायदेशीर चाललेलं आहोत, सरकारच बेकायदेशीर वागत आहे आणि याला हाणून पडायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी सर्वांनी ताकदीने यायचं. त्या दिवशी नऊ वाजता पाहिजे इथं पोहोचले पाहिजे, घरून सात वाजता सगळे मोटरसायकलवाले निघा आणि उन्हाच्यानं उशिरा आपल्याला करता येत नाही, तर ती वेळ समजून नऊ ते दहा नंतर दहा नंतर मिटिंग राहत राहणार नाही, कोणी शिल्लक राहणार नाही तिथं मिटिंग ऐकायला. अशा हिशोबाने हे मिटिंगचं अरेंजमेंट आहे. अशा प्रकारची वेळ ठरवली आहे. तरी सर्वांना माझी नम्र विनंती आहे, सर्वांनी यावं.
प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील लोकांना सविनय विनंती करण्यात येते की शासन खडका आणि खंबाळा येथे ग्रामसभेला डावलून झेंडा रोवणे, खुणा करणे, मार्किंग करणे आणि कामाची तयारी सुरू करणे ही तयारी सुरू झालेली आहे. त्याकरिता मी सर्वांना विनंती करतो की धरणस्थळी रविवारला ठीक दहा ते साडेदहाच्या दरम्यान आपल्याला तिथे जमून तिथले सर्व सर्व मार्किंग नेस्तनाबूत करायचे आहे. त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार मंडळी, मी मुबारक तंवर, धरण विरोधी संघर्ष समितीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. आज वरुड तुका येथे समितीचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते रामकृष्ण दादा पाटील राऊत यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे अध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद पाटील जगताप, गुरुवर्य प्रल्हादराव गावंडे सर, विजय पाटील राऊत, विजय समगीर, उत्तमराव मिरासे, उत्तमराव भेंडे आणि मी स्वतः मुबारक तंवर आणि अन्य गावकरी दोन चार गावची मंडळी, आमची एक बैठक झाली. आणि मी <clears throat> एक दोन दिवसाआधी आणि मागच्या आठवड्यातले दोन जे व्हिडिओ आपल्या ग्रुपवर टाकले होते त्यावर चर्चा होऊन आपण काहीतरी केलं पाहिजे हे ठरलं आणि त्यामुळे समितीने असा निर्णय घेतला का दहा मार्चला सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान बुडी क्षेत्रातील ज्यांना ज्यांना येणं शक्य आहे त्या सर्वांनी बहुसंख्येने मोठ्या ताकदीने खडका येथील धरणस्थळावर पोहोचायचं आहे. आणि धरणस्थळावर त्यांनी केलेल्या झाडाच्या मार्किंग असेल, त्यांनी लावलेले लाल झेंडे असतील किंवा खुणा असतील, त्या सर्व पुसून काढायच्या, ते सर्व मिटून टाकायचा. आणि हा या प्रकल्पाला आमचा असलेला तीव्र विरोध हा कायम आहे, हा शासनाला एक निरोप द्यायचा. त्यानंतर ज्या ज्या ग्रामपंचायतीने काही मागण्यासह जे ठराव दिलेले आहे तर त्या मागण्याबद्दल काय करण्यात आलेलं आहे? खडका असेल, खंबाळ असेल, या गावातील जमीन सव्वा ते दीड लाखानं घेण्यात आलेली आहे. आज त्यांना नवीन दराप्रमाणे आपण वाढीव मोबदला दिलेला आहे का? मग दोन्ही ठिकाणच्या ग्रामसभेने ही मागणी केली, ती मागणी आजपर्यंत मान्य झाली नाही. सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आहे, युवकांचा प्रश्न आहे, महिला बचत गटाच्या कर्जाचा प्रश्न आहे, शेत शेतीला जे भाव आठ नऊ लाख आहे हे समृद्धीचे दर सत्तर ऐंशी लाखाचा हे आहे. असे पुष्कळचे <clears throat> प्रश्न आहे जे दहा ते बारा अशा मागण्या आहे जे आपण बुडी क्षेत्रातल्या ग्रामपंचायतीने हे शासनाकडे दिलेले आहे. आणि हे जर मागण्या मान्य असेल तरच आमच्या प्रकल्पाच्या हद्दीत काम करा, अन्यथा आमच्या प्रकल्पाच्या हद्दीत काम करू नका, असं स्पष्ट असताना आणि पेसा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायतीला हा घटनादत्त अधिकार असताना सुद्धा शासन या सगळ्या मागण्याकडे दुर्लक्ष करून ग्रामसभेच्या ठरावाला, ग्रामसभेच्या मागणीला पायदळी तुडून हिटलरशाही पद्धतीने तिथे काम करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आज धरणविरोधी संघर्ष समितीने टोकाची भूमिका घेत कोणत्याही परिस्थितीत ग्रामसभेच्या मागण्यावर चर्चा झाल्याशिवाय सरकार धरणविरोधी संघर्ष समिती व शेतकऱ्यासोबत चर्चा केल्याशिवाय आम्ही प्रकल्पाचं काम होऊ देणार नाही, या शेवटच्या टोकाचा निर्णय घेत दहा तारखेला आपल्याला सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे, आपले किती काम असो, कारण आता हे जे दिवस आहे फार अटीतटीचे आहे. मी कालच तुम्हाला बोललेलो आहो, कधी मशीना उतरतील याचा नियम नाही. त्यामुळे आपलं परवाच्या दिवशी किंवा दहा तारखेला रविवारी जे आपण जमणार आहोत ते मोठ्या संख्येने जमलं. शासनाला एक त्या निमित्तानं एक आपल्याला सूचना द्यायची आहे, त्यांना एक कल्पना द्यायची आहे का आमची एकजूट जशी होती ती अशी कायमच आहे. आमच्याशी, आमच्या ग्रामसभेशी तुम्ही खेळण्याचा प्रयत्न करू नका आणि आपण सर्वांनी बहुसंख्येने यावं अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.
तिला शासनाच्या विरोधात भिंतीवर जे झेंडे रवले आहे, जे सी बी चालू आहे किंवा तुमचेवाले क्वार्टरचे कामाचे समजा दुरुस्ती करत आहे, त्या दुरुस्तीला किंवा त्या झेंड्या काढण्यासाठी आपण येत्या दहा तारखेला तिथे उपस्थित राहून पूर्ण धरण विरोधी संघर्ष समितीचे आजूबाजूचे पंच्याण्णव गावाचे जे शेतकरी आहे, कास्तकार आहे, मजूर आहे, हे त्या दिवशी तिथे उपस्थित राहून त्यांचा आपल्याला निष निषेध करायचा आहे. आणि जे आपल्याला का दहा गावासाठी जे आठ गावांनी जे ठराव दिलेला होता मागण्यासाठी, त्या मा मागण्याचा त्यांनी कोणताही उल्लेख केला नाही आणि त्या मागण्या कोणत्याही पूर्ण केल्या नाही. ही शासनाची मुजोरी आपण खपवून घेणार नाही आणि त्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने खडका इथे साडेदहा वाजता रविवारी उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती आहे.